LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
मयूर घोडके यांच्या वाढदिवसानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे रंगकाम व शिवतीर्थाचे सुशोभीकरण. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासह संपूर्ण शिवतीर्थ परिसराचे सुशोभीकरण करून सांगलीकरांसाठी अभिमानाचा क्षण निर्माण करण्यात आला. शिवसेना शहर प्रमुख मयूर घोडके यांच्या वाढदिवसानिमित्त स्वखर्चातून हा उपक्रम राबवण्यात आला. पुतळ्याचे रंगकाम, परिसराचे सौंदर्यवर्धन आणि विद्युत रोषणाईमुळे शिवतीर्थ नव्या तेजाने उजळून निघाले आहे. या सोहळ्यात भाग्यलक्ष्मी महिला उद्योजिका समूहाच्या महिलांच्या हस्ते महाराजांच्या पुतळ्याचे सुशोभीकरण करण्यात आले. महिलांनी पुष्पहार अर्पण करून आरती केली. त्यानंतर लेझिम गान पथकाच्या जोशपूर्ण सादरीकरणामुळे वातावरण दुमदुमून गेले. यावेळी मूर्ती रंगकाम करणाऱ्या कारागिरांचा सत्कार करण्यात आला. नागरिकांच्या मोठ्या उपस्थितीत पार पडलेला हा उपक्रम सांगलीच्या सांस्कृतिक अभिमानात भर घालणारा ठरला.
हा, एक मिनिट. हां.
आज सांगली शिवतीर्थ इथं छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती जी रंगकाम करायचं होतं त्याचं आज पूर्ण होऊन त्या सुशोभीकरणाचं काम पूर्ण होऊन महाराजांच्या मूर्तीची पूजा करून इथं फुलवृक्ष करून इथं कार्यक्रम केलेला आहे. 2019 साली पण अशीच संधी मला या इथं मिळाली होती छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीच्या रंगकामाची. त्यानंतर आज 6 वर्षानंतर मी ज्यावेळी इथं एक महिन्यामागं आलेलो त्यावेळी महाराजांची मूर्ती बघितली. त्यावेळी मूर्ती बघून मला असं वाटलं की बाबा अनेकदा मूर्ती रंगकाम करणं गरजेचं आहे, म्हणून मी लगेच महापालिकेत गेलो. महापालिकेत गेल्यावर तिथं कोणी प्रस्ताव दिला आहे का किंवा या मूर्तीसाठी काय निधी वगैरे आला आहे का याची मी सविस्तर माहिती घेतली. पण तिथं माहिती घेतली असता कळाली की यांना या मूर्तीसाठी कोणी कसलाही प्रकारचा प्रस्ताव दिला नव्हता. मग मी माझ्या डोक्यात विचार आला की आता हे चालू आहे आपलं पक्ष पंधरवडा चालू आहे, योगायोगानं आपला वाढदिवस पण येत आहे, तर वाढदिवसाचा खर्च पूर्ण सगळा टाळून म्हणलं आपण अनेकदा छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती रंगकाम करायची आपल्याला सुवर्ण संधी आलेली आहे, त्या संधीचं आपण सोनं करू. आणि परत सांगलीकरांचं सगळ्यांचं, मी अनेकदा सांगतो, सांगलीकरांचं सगळ्यांचं हे देवघर आहे, तर या देवघराची एक सुशोभीकरणाची मला संधी मिळालेली आहे, त्याबद्दल मी एक म्हणजे कसे व्यक्त करायचे हे मला कळत नाही. तर मला ही संधी मिळाली, त्या संधी मी आज रंगकाम पूर्ण केलेलं आहे. या हिशोबानं मी सगळं म्हणजे आज केलेलं आहे. मी आज छत्रपती शिवाजी महाराजांचं म्हणजे बोलण्याच्या पलीकडेच म्हणजे हे सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. तोंडावर आपले दौड आहे, दुर्गामाता दौड आहे, दसरा आहे, दिवाळी आहे, हे मोठे सण असताना मला असं वाटलं की बाबा आपलं जे सांगलीकरांचं देवघर आहे हे पण सुशोभीकरण झालं पाहिजे. या हेतूनच आपण बरेच 6 वर्ष झाल्यानंतर मूर्ती रंगकाम करायचं पण होतं. हे सगळा विचार करून सर्व मला माझे सहकारी आहेत कृष्णामाई ट्रॅकर्स ग्रुपचे, परत माझा जो मित्रपरिवार आहे आणि भाग्यलक्ष्मी महिला जो उद्योजिका ग्रुप आहे यांच्या वतीनंच आज ह्या कार्यक्रम घेऊन आज महाराजांच्या मूर्तीचं अनावरण करून आपण सुशोभीकरणाचं काम पूर्ण केलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.